श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. भीतीमुळेच मरण आले. समर्थ म्हणाले, माणसाला जोपर्यंत खरं समजत नाही तोपर्यंत तो निश्चिंत असतो, पण सत्य समजताच त्याच्यातील निडरपणा कमी होऊन तो घाबरत असतो. यासाठीच निडरपणा अंगी बाणवणं खूप गरजेचं असतं. एका गावामध्ये चार मित्र होते आणि ते चार मित्र व्यापार करण्यासाठी शहराकडे चालले होते. आता गावामध्ये असणारे चार मित्र, त्यांना माहीत होतं की आपल्या गावामध्ये व्यवसाय, आपला जो धंदा आहे तो चालणारा नाही. तर त्यांनी ठरवलं की हा जो व्यापार आहे तो आपण शहराकडे घेऊन जाऊया. परंतु जात असताना वाटेमध्ये त्यांना सर्वात मोठे जंगल लागलं. चालून चालून दमल्यावर विश्रांतीसाठी आसरा शोधू लागले. खूप चालले, कारण प्रवासच होता जंगलामधून. परंतु चालून चालून दमल्यावर आता कुठेतरी विश्रांती घ्यावी यासाठी ते आसरा शोधू लागले आणि त्यांना वाटेमध्ये भूक सुद्धा लागली होती. त्यांना एक झोपडी दिसली. त्याचे दार वाजवल्यावर एक म्हातारी बाहेर आली. त्यांनी तिला जेवण मिळेल का असं विचारलं, परंतु म्हातारीने त्यांना भाकरी आणि ताक मोठ्या प्रेमाने खाऊ घातले. जेवण करून तृप्त झालेले ते मित्र काही वेळाने मार्गस्थ झाले. ते निघून गेल्यानंतर म्हातारीने ताकाच्या भांड्यात वाकून पाहिले, त्यात साप मरून पडलेला त्यांना दिसला.
ती म्हातारी अस्वस्थ झाली. आपण त्या वाटसरूंना विष खायला घातले असे तिला वाटले. तिकडे त्या चौघांनी शहरात चांगलाच जम बसवला. बरेचसे पैसे मिळवून ते गावाकडे परतत होते. वाटेत त्या म्हातारीकडे पुन्हा थांबले. तिला म्हटले, आई, तुम्ही आम्हाला चांगले जेवण दिले आणि आजही तसेच चांगले जेवण पुन्हा एकदा द्या. ती म्हातारी म्हणाली, बाबांनो, तुम्ही जिवंत आहात याचेच मला समाधान आहे रे बाबांनो, कारण तुम्ही चौघे जेवून गेल्यावर मी ताकाच्या भांड्यात साप मेलेला पाहिला होता. मला वाटलं की तुम्ही चौघेही मेलात की काय. हे ऐकता क्षणीच आपण साप मेलेल्या भांड्यातील अन्न खाल्लं याची किळस येऊन व विष आपल्या पोटात गेलं या भीतीने चौघांनीही उलट्या करू लागले आणि वारंवार उलट्या येऊन चौघेही जण घाबरून मरण पावले. म्हणजे समर्थांनी भाग कसा दिलेला होता, जोपर्यंत मनुष्याला खरं समजत नाही ना तोपर्यंत तो निश्चित असतो, परंतु एकदा का खरं कळलं की तो त्याच भीतीने संपूर्णपणे आत्मविश्वास बघा गमावून बसतो. आता भूक लागली म्हणून त्या म्हातारीने काय दिलं, त्यांना भाकरी आणि ताक दिलं की नाही? नक्कीच दिलं. परंतु जेवण करून झाल्यानंतर ते मित्र काही वेळाने तिथून रवाना सुद्धा झाले. निघून गेल्यानंतर त्या भांड्यात वाकून पाहिलं तर त्या भांड्यामध्ये त्या म्हातारीला साप मेलेला दिसला. परंतु आपण त्या वाटसरूंना विष खायला घातलं असं तिला वाटलं ना. परंतु बघा, बरेचसे पैसे मिळून ते गावाकडे आता परत येत होते. परंतु ज्या रस्त्याने आले होते त्याच रस्त्यातून त्या म्हातारीचं घर लागले ना. पुन्हा ते थांबले, विचारलं, आई तुम्ही आम्हाला खूप चांगले जेवण दिलं आणि आजही तसंच आम्हाला द्या, कारण ते काल आले होते.
परंतु काल आल्यानंतर त्यांनी संपूर्णपणे आत्तापर्यंत व्यापार केला. त्यांनी संपूर्णपणे व्यापार करून ते घरी परतत असताना म्हातारी म्हणाली, बाबांनो, मी तुम्हाला जेवण दिलं हे मान्य करते, पण तुम्ही जिवंत आहात याचंच मला समाधान आहे. चौघांनी आजीकडे पाहिलं, हे अशी का म्हणते? कारण ती म्हणाली, ज्या ताकाच्या भांड्यात मी तुम्हाला ताक वाढले होतं त्या ताकाच्या भांड्यामध्ये साप मेलेला होता. मला वाटलं चौघांनाही काहीतरी झालं असेल. हे ऐकता क्षणी आपण साप मेलेल्या भांड्यातील अन्न खाल्लं ही गोष्ट त्या चौघांनीही मनावर घेतली आणि आपल्या पोटामध्ये संपूर्णपणे विष गेलेलं आहे याची भीती त्यांना सतावत होती. आणि त्याच प्रकारे त्यांनी उलटी करण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्या संपूर्ण भीतीमुळे वारंवार उलट्या होऊ लागल्या आणि उलट्या झाल्यामुळे ते घाबरून मरण पावले. जोपर्यंत त्यांना कळलं नव्हतं तोपर्यंत ते मजेशीर होते, परंतु ज्यावेळी त्यांना खरं समजलं त्यातील निडरपणा कमी होऊन तो घाबरला आणि घाबरल्यानंतर बघा शेवटी मरण पावले ना. म्हणून आपल्यामध्ये निडरपणा अंगी बाणवणं गरजेचं, धैर्यता असली पाहिजे, निश्चय असला पाहिजे. कारण आपण ज्या प्रकारे ते अन्न खाल्लेलं आहे ते अन्न खाऊन झाल्यानंतर आपल्याला काहीच झालं नाहीये, परंतु ही गोष्ट जेव्हा कळाली तेव्हा आपण त्या गोष्टीचं संपूर्णपणे भीती आपल्या मनाशी बाळगली.
म्हणून भीतीमुळेच मरण येतं. रस्त्यातून बघा असे काही प्राणी, मुके प्राणी वावरत असतात, परंतु ते मुके प्राणी आपल्याला बघा काही त्रास देतील किंवा चावा घेतील याच भीतीने आपण घाबरत असतो. परंतु आपण त्यांना जर काही त्रास दिला नाही तर ते सुद्धा आपल्याला त्रास देणार नाही. म्हणून विचार करायला हवा की भीतीमुळेच मरण येतं. म्हणून कुठल्याही प्रकारे आपल्या अंगी भीती आणि घाबरटपणा नसावा. समर्थ म्हणाले, भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवन भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. हा आपल्याला संपूर्णपणे विश्वास प्राप्त करून दिलेला आहे, हे सामर्थ्य आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. मग आपल्याला घाबरायचं कारणच काय? जय जय रघुवीर समर्थ.